Konkan railway मार्गावरील कणकवली रेल्वे स्थानकाने कात टाकलेली असून स्थानकाला विमानतळाचा लूक आलाय. गेले काही दिवस हे सुशोभीकरणाचं काम सुरू होतं. सार्वजनिक बांधकाम विभागाने कोकण रेल्वे मार्गावरील बारा स्थानके सुशोभीकरणाचे काम हाती घेतलेलं आहे. त्यातील कणकवली स्थानकाचा लोकार्पण सोहळा आज संपन्न झाला. या कार्यक्रमाला खासदार नारायण राणे, पालकमंत्री आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, आमदार नितेश राणे आणि इतर अन्य मान्यवर मंडळी उपस्थित होती. यावेळी स्थानकाच्या आवारात नव्यानं उभारलेल्या शंभर फुटी स्तंभावर राणेंच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. आपल्या जिल्ह्याचा विकास होत असताना रेल्वे स्थानकांचं सुशोभीकरण व्हावे ही आनंदाची बाब आणि मी समाधानी आहे, अशा प्रतिक्रिया यावेळी नारायण राणे यांनी दिली आहे. ओरोस येथील स्थानकाचे दुपारी आणि सावंतवाडी स्थानकाच्या सुशोभीकरणाचं लोकार्पण संध्याकाळी पार पडले.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रमुख तीन रेल्वे स्टेशनं, एक कणकवली, ओरस आणि तिसरा सावंतवाडी यांचं सुशोभीकरण पूर्ण झालं आणि त्याचं लोकार्पणचा कार्यक्रम होता. मी त्यानिमित्ताने पालकमंत्री रवी चव्हाण यांचं अभिनंदन केलं आणि जनतेला आवाहन केलं, ही स्टेशन सुशोभीकरण होत आहेत, वाहतूक व्यवस्था दर्जेदार होते आहे, जनतेने याचा लाभ घेऊन उद्योग व्यवसायासाठी वाहतूक व्यवस्थेचा, रेल्वेचा उपयोग करावा आणि या रेल्वे स्टेशनचे सुशोभीकरण पाहता आनंद देणारा आहे. हे आनंद तुम्हाला तुमचं आयुष्य वाढवायला मदत करेल व तुम्ही तुमचं दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी प्रयत्न करा, प्रगती करा. या आजच्या कार्यक्रमातून बोध घ्या आणि एवढं मार्गदर्शन केलं. माहिती आहे, माहिती आहे, मी लवकर पूर्ण करेन. मी रेल्वे मंत्र्याशी बोलेन हा विषय आणि मी त्यासाठी पण हे करेन, प्रयत्न करेन लवकर मिळवण्यासाठी. रेल्वे मंत्री आपल्या जिल्ह्यात येणार पण आहे का ऑब्झर्वर आहे, तेव्हा पण मागणी करेन. एक तुम्हाला एक सांगतो, याला प्रतिक्रिया नाही म्हणत, आपल्या जिल्ह्याचा विकास होत असताना इथली रेल्वे स्टेशनचं सुशोभीकरण होणं हे एक अतिशय आनंदाची गोष्ट आहे आणि म्हणून मी समाधानी आहे, खुश आहे या कामाला आणि लोकांनी याचा आनंद अशा सुशोभीकरणापासून घ्यावा.
Bureau report, S B N Marathi, Kankavli.